Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
कोल्हापुरातील पट्टनकोडोली इचलकरंजी दरम्यानचा भराव हाटाव, शेती बचावचा नारा देत शेतकऱ्यांचे उपोषण. हातकणंगले तालुक्यातील रुई पुलाजवळ दोन्ही बाजूच्या रस्त्याचा भराव काढून तेथे मोऱ्या कराव्यात यासाठी भराव हटाव शेती बचाव आंदोलन करण्यात आले. तत्पूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आंदोलकांची भेट घेऊन याबाबतचा आराखडा तयार केला असून तो राज्य शासनाला पाठवण्यात आला असल्याचे आणि लवकरच रुई पुलाचा दोन्ही बाजूला मोऱ्या करणार असल्याचे सांगितल्यावर आंदोलन मागे घेण्यात आले. पट्टनकोडोली, इंगळी, रुई आणि आसपासच्या गावचे शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले होते.
पात्रातील सर्व आम्ही शेतकरी आज आमर उपोषण करत आहे. कारण का 19च्या पुरापासून आमच्या शेतीला या भराव्यामुळे, पंचगंगे रुई या धरणाच्या भराव्यामुळे आमचं बॅकवॉटर लागून जे शेतीचं वारंवार जे हे नुकसान होत आहे, हे आम्हाला न पचणार आहे आणि न पेलणारी गोष्ट आहे. यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिस, तलाठी ऑफिस, परत PWD, परत तहसीलदार कार्यालय याकडे सगळ्यांनी निवेदन देऊन आज आम्ही अमर उपोषणासाठी आम्ही ठिय्या आंदोलन केलेलं आहे. सर, या ठिय्या आंदोलनासाठी आम्हाला या रुई धरणाच्या ह्याच्यासाठी बंधारा जो पडला आहे त्यासाठी कमानी करून पाण्याचा फ्लो वाढवण्यात यावा एवढीच आमची शासन दरबारी विनंती आहे.
सोडावे यासाठी मी निवेदन देत आहे. त्यामध्ये आम्ही जे काय काय कारवाई पूर्वीपार केलेली आहे यासाठी त्याची प्रती देखील यांच्या याबरोबर जोडलेली आहे. त्या आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग प्रयत्न करत आहे, त्याबरोबर आपणही सर्वांनी प्रयत्न करावा या गोष्टीसाठी, त्यामुळे हे काम मार्गी लागेल हीच माझी इच्छा.